विक्रोळी इथं एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असावं हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं. बाळासाहेब हयात असताना कनमवर नगर दोन इथं बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे शंभर बेडचं हॉस्पिटल उभारण्यात आलं होतं, परंतु काही काळानंतर हे रुग्णालय बंद पडलं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मी विक्रोळीकर आणि स्थानिक युवा सेना शिंदे गट एकत्र आले आणि पाठपुरावा केला. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पाचशे बेडचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. रुग्णालयाचं काम सुरू असताना शिवसेना आमदार उद्धव ठाकरे गटाचे सुनील राऊत फोटो काढून सोशल मीडियावर श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप शिंदे गटाच्या युवा सेनेनं केला. यावेळी युवा सेनेनं सुनील राऊत यांच्या विरोधात आंदोलन केलं आणि त्यांचा पुतळाही जाळण्यात आला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
मी सध्या उभा आहे विक्रोळी येथील अ, क्रांतिवीर महात्मा ज्योतिबा फुले हॉस्पिटल इथे. आपण पाहू शकता की इथे मोठ्या संख्येने युवा सेनाचे पदाधिकारी उभे आहेत. ही जी घटना आहे, काय घटना आहे, कशामुळे हे सगळे इथे उभे आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. त्यांचं काय म्हणणं आहे याबद्दल. आज आपण इथे आलात, काय आहे, काय कारण आहे?
आज विक्रोलीमध्ये हे उबाठाचे गट आहे, जे आमची आम्हाला वाटत होतं की फर्स्ट कॉपी आहे, पण आज आम्हाला माहित पडलं की ते फर्स्ट नाही, ते आमची चायना कॉपी आहे. त्यांना एक आदत, त्यांना आता एक सवय झाली आहे की आम्ही जे काम केले त्यांचे श्रेय घेण्याची. तर हे हॉस्पिटल विक्रोलीमध्ये एक मोठा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे जे करत आहे, आता हॉस्पिटल करण्यासाठी डॉक्टर लागतो, ते आमच्या पक्षाकडे आमचं नेतृत्व आहे डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब. आम्ही त्यांच्याकडे गेलो होते, आम्ही श्रीकांत साहेबांना विनंती केली होती की विक्रोलीमध्ये आम्हाला एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल द्या. श्रीकांत साहेबांचा शब्द होता की फक्त मल्टी स्पेशालिटी नाही, सुपर मल्टी स्पेशालिटी पाचशे. आमची मागणी होती की दोनशे अडीचशे बेडच्या द्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन अडीचशेच्या मी देणार नाही, मी पाचशे बेडच्या हॉस्पिटल देणार. आणि हे हॉस्पिटल जेव्हा आमचे साहेब एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी हे हॉस्पिटल पास केलं. आता उबाठाचे जे आमदार आहे, लोकल नगरसेवक आहे, त्यांचं म्हणणं आहे की हे हॉस्पिटल उद्धव साहेबांनी केलं, त्यांचे प्रकल्प आहे, हे चुकीचं आहे.
माझ्याबरोबर काही महिला वर्ग आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. मॅडम, विक्रोळीमध्ये असं कुठलंही हॉस्पिटल नाही आहे, पहिल्यांदा हॉस्पिटल बनते, त्यात ते श्रेय घेण्याचा प्रयत्न होतो.
आज खूप म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे की जिथे आपण म्हणजे काहीच केलेलं नाहीये. दोन हजार तेवीस चोवीस साली जो जी आर पास झाला तो शिंदे साहेबांनी पास केलेला होता. आपले भांडूपचे आमदार माननीय श्री अशोकदादा पाटील यांच्या पाठपुराव्याने आणि आम्ही विक्रोळीकर यांनी जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनाचं श्रेय आणि त्यांचा पाठपुरावा याच्या सगळ्या सातत्याने आज ते हॉस्पिटल मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याकडे पाचशे बेडेडचं तयार होत आहे. पण आज फक्त इथे तुम्ही पाठपुरावा करताय, पाहणी करताय आणि क्रेडिट आपलं घेताय, तर हे क्रेडिट चुकीचं फुकटचं क्रेडिट घेणं हे योग्य नाहीये.
युवा नेतृत्व आहे, त्यांच्याशी जाणून घ्या. काय सांगाल जी परिस्थिती आहे हॉस्पिटलची आणि बाकीची?
आज तुम्ही आता तुम्हाला सम समोरच एक प्रॉब्लेम आला की टॉयलेट नाही आहे इथे.
आमचं इथे संभाजी छत्रपती संभाजी महाराज मैदान आहे. या मैदानामध्ये बाहेरून लोक येतात, पण या मैदानामध्ये शौचालयाचे आम्ही डिमांड करतो, ती डिमांड अजूनपर्यंत कंप्लीट होत नाही. त्यामुळे आम्हाला एक लाजीरवाणा प्रसंग येतो की ती लोक बिल्डिंगच्या आडोशाला जाऊन काही काही करतात. त्यामुळे आता पुढचा पर्याय एकच आहे की पुढचा नगरसेवक मग साहेब ज्याला देतील त्याला आम्हाला निवडून आणायचं आणि कन्नमोर नगरचा किंवा टागोर नगरचा विकास करायचा आहे.
आपण इथे पाहू शकता कुठेतरी युवा सेना हे आक्रमक दिसून येत आहे. Cameraman Datta Prasad sir, Kiran Jadhav, news Marathi twenty four by seven.
काही नाहीये, कुठल्याही प्रकारचं काम केलं नाहीये आणि फक्त आमचं श्रेय घ्यायचं का? घाळ घाम गाळणारे आम्ही आणि श्रेय घेणारे ती लोक. लाज वाटली पाहिजे त्यांना. आज पण हे जे आपण काम केलेलं आहे, इकडे ज्या प्रकारची मेहनत केली, इकडे ज्या प्रकारचं संघटनेने उपोषण केलेलं आहे, दत्ता दळवी साहेबांनी, उपेंद्र साहेबांनी ज्या प्रकारची मेहनत केलेली आहे, नंतर आमदार साहेब आले, साहेबांनी जे पूर्ण ते उपोषण तोडलं, त्यानंतर आपण साहेबांचं पाठपुरावा करत आपण हे एक भव्य असं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. घाबरत नाही आणि कोण आपल्या मध्ये अडलं तर आपण त्यांना सोडत नाही. ही आमची शिवसेना आहे, युथ पिढी आहे, कोणालाही सोडणार नाही. आणि जर कोण आमच्या वाटेला येणार असेल तर आम्ही त्यांना पुढे जाऊन पण जाऊन देणार नाही आणि त्यांना आत्ताबाईची आत्ताची सध्याची परिस्थिती अशी आहे की आमच्या युवा पिढीला इकडे चांगले रस्ते नाही आहेत. आज माझ्या युवा पिढीला कुठे जायचं असेल तर पवई ज्वेल्स, मुल्लू. काय केलं तुमच्या भाऊने? एक काम सांगा मला की त्या भाऊनी केलेलं आहे. काहीच काम नाही केलेलं आहे. आणि जे काम न केलेल्या आमदारांना आपण बोलतो कार्यसम्राट. मूळ हेच फक्त साम्राज्य बघायचंय. जे पण चाललंय त्याच्या विरोधात आम्ही आज उभे आहोत.
सुनील राऊत, आमदार चोर कोण आहे? अजून महत्वाचा प्रश्न आहे, या ठिकाणी पार्किंगचा एवढा प्रॉब्लेम आहे. बिल्डिंग नंबर एकशे पासष्ट आहे, तो भूखंड होता.
ऍक्च्युली खरं गोष्ट आहे, काय झालं नाही. आम्ही आता मी फिरतोय.
जनतेच्या अडचणींसाठी, जनतेच्या हक्कासाठी कांदिवली विधानसभा चारकोप वॉर्ड क्रमांक दोन शाखा क्रमांक वीस एकवीस इथं जनता दरबारचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दोन आमदार सुनील प्रभू आणि बाळा नर एकाच मंचावर उपस्थित होते. यावेळी लोकांनी आपल्या समस्या आमदारांकडे मांडल्या. लवकरात लवकर नागरी समस्या शासन दरबारी मार्गी लावू असं आश्वासन आमदारांनी उपस्थित जनतेला दिलं. ज्या ठिकाणी शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे आमदार आणि नगरसेवक नाहीत त्या सर्व ठिकाणी जनता दरबारचं आयोजन करण्यात येईल असं आमदार सुनील प्रभू यांनी सांगितलं. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण जाधव यांनी.
सुनील प्रभू ज्या जिल्ह्यात दरबार जनता दरबार आयोजन त्यांच्याशी जाणून घ्या. सर, काय बोलतात, जनता दरबार आयोजन करावं लागलं?
मुंबई शहरामध्ये ज्या ठिकाणी आमचे आमदार नाही आहेत, नगरसेवक नाही आहेत, त्या ठिकाणी शिवसेनेचे मुंबईतले आमदार ते जाऊन त्या भागातील जनतेचे प्रश्न आहेत ते आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांवर ऐकून घेतात आणि ते संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आमच्या पक्षाचा हा एक लोकांचे प्रश्न सोडवण्यासंबंधीचा उपक्रम आहे, त्या दृष्टीने आम्ही काम करतो.
बघितलं तर सर्व जे प्रश्न होते ते एस आर ए बद्दल जास्त असले तरी एस आर चे कामाबद्दल काहीतरी
मुंबई शहरामध्ये सगळीकडे महानगरपालिका, एस आर ए या संबंधीचे जटिल प्रश्न लोकांना भेडसावत आहेत, त्यासाठी खऱ्या अर्थाने मदतीची गरज आहे. ते त्या अधिकाऱ्यांपर्यंत आपण पोहोचवले विषय तर निश्चित ते सुटतात.
परभणीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांनी पण जनता दरबार घेतलेला, तो पण काही प्रमाणात शेतकऱ्यांबद्दल सक्सेसफुल झाला. त्याच्यावरती आदेश आले की का असं काही
नाही नाही असं काय नाही, पक्षाचं धोरण आहे आणि सगळीकडे अशा पद्धतीच्या बैठका होतात.
आज जनता दरबार सगळीकडे भरवण्यात येत आहे.
खऱ्या अर्थाने मुंबई शहरामध्ये ज्या ठिकाणी लोकांच्या अडचणी आहेत, समस्या आहेत, त्या स्थानिक शाखेच्या माध्यमातून सोडवल्या जातात. परंतु ज्या ठिकाणी नगरसेवक नाही आहे, आमदार नाही आहे, खासदार नाही, अशा शाखांच्या माध्यमातून हे प्रशासन कुठे आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जर कुठे दाद देत नसतील तर तिथल्या लोकांचे जे शिवसेनेवर प्रेम करणारे या विभागातले अडचणीतले लोक यांना न्याय देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार त्या त्या विभागामध्ये आम्हाला जाण्यासाठी जो आदेश दिले त्याप्रमाणे आम्ही त्या विभागात जाऊन ज्या ठिकाणी कोणी नगरसेवक, आमदार, खासदार नाही आहेत तर त्या शाखेच्या माध्यमातून येणारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
आज आमचा चारकोप विधानसभेमार्फत शाखा क्रमांक वीस आणि एकवीस मार्फत जनता दरबार <clears throat> जनता दरबारचा आयोजन केलं होतं. आमचे विभाग प्रमुख संतोषभाई राणे आणि मनालीताई चौकीदार महिला विधान विभाग संघटिका यांच्या मार्गदर्शनाखाली हा जनता दरबार होता. आपले शिवसेना नेते आणि आमदार सुनील प्रभू तसेच आमदार बाळा नर हे साहेब आले होते. तसंच आपला हा जनता दरबार एक सुंदर वातावरणात पार पडला. लोकांच्या ज्या समस्या होत्या ते प्रभूसाहेब असतील, आमदार नर्स साहेब असतील यांनी जाणून घेतल्या. तात्काळ काही अधिकाऱ्यांना फोनही केला आणि फोन करून त्या तक जनतेचं जे तक्रार होती ते निवारणही झालं. पुढील काही समस्या आहेत ते पत्रव्यवहार करून एस आर ए असेल, महानगरपालिका असेल, अदानी इलेक्ट्रिसिटी असेल, या आदिवासी युवकांचे आणि युवक मंडळींचे आमचे प्रश्न होते ते त्या स्तरावरती कलेक्टर तलावरती आणि त्यांच्या दालनामध्ये एक बैठक घेऊन पार पडणार आहेत आणि लवकर लोकांच्या समस्या ह्या दूर होतील.
जनता दरबारच्या माध्यमातून कुठे ना कुठेतरी शिवसेनेचा प्रयत्न आहे की या लोकांचा प्रश्न मार्गी लागो. कॅमेरामॅन दत्ता प्रसाद सह Kiran Jadhav, news Marathi twenty four by seven.
O B C नेते धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांच्यासह अनेक ओबीसी नेत्यांनी शरद पवारांची साथ सोडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी युती केल्यानं शरद पवार यांच्या राजकीय सत्तेला धक्का बसल्याचं म्हटलं जातंय. त्यानंतर शरद पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांना पुढे करून ओबीसी नेत्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा आणि त्यांचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांच्यावर केलेले खून कट संबंधित आरोप हे धादांत खोटे असल्याचं सांगून पाथर्डी इथं ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी जरांगे यांच्या वक्तव्याचा निषेध केला. यावेळी उपस्थितांनी धनंजय मुंडे यांच्या प्रतिमेचा दुधानं अभिषेक केला आणि धनंजय मुंडे आगे बढो अशा घोषणा दिल्या. सध्या रब्बी हंगामातील मशागतीची कामं सुरू असून शेतकरी बांधव शेती कामांमध्ये व्यस्त असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी गावचे सरपंच पांडुरंग तारक यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे मशागत करण्याचा आनंद घेतला. या शेतीमध्ये पूर्वी ड्रॅगन फ्रूट होते, आता यामध्ये अंजीर लावले जाणार आहेत आणि त्यासाठीच या जमिनीची मशागत सुरू आहे. आपण शेतकरी कुटुंबातील असून शेतीच्या कामाचा विसर पडू नये यासाठी मशागत करत आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं. लाखांदूर तालुक्यातील धर्मापुरी इथं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे महाराज यांच्या विचारानं प्रेरित असलेले सामाजिक कार्यकर्ते प्रकाश नागतोडे यांनी बावीस वर्षांपूर्वी स्थापन केलेल्या श्री गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं यंदाही राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुण्यतिथी महोत्सव आणि कार्तिक समाप्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सात नोव्हेंबरला घटस्थापना करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. रात्री सप्तखंजेरी वादक हरिभक्त पारायण सचिन भुरले महाराज यांचे कीर्तन तसंच महिला भजनी मंडळाचं भजन झालं. आठ नोव्हेंबर रोजी रामधन झाल्यानंतर भुरले महाराजांच्या कीर्तनानं गोपाल काला संपन्न झाला. यावेळी हरिभक्त पारायण नाना महाराज, जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, सरपंच सुवर्णा बोरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
गुरुदेव सेवा मंडळाच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण आणि महाप्रसाद वाटप करण्यात आलं. यानंतर संध्याकाळी सामुदायिक प्रार्थनेनं या कार्यक्रमाची सांगता झाली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
समोर भेदभाव मिटवा, उजळा उन्नतीचा दिवा तुकड्यामध्ये. पण का झाला तुकड्या म्हणे तुकडोजी महाराजांना म्हणला गावा गावाचे जागवा, समोर भेदभाव मिटवा, उजळा उन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. पण दिवा बुजून राहिला, विझत चालला. कारण बोरकर साहेब बोलले मग की या ठिकाणात हे म्हातारे म्हातारे माणसं बसले आहेत, प्रार्थना करणारे, नवीन पिढी तयार झाली नाही, तयार होऊन राहिली नाही. मग दिवा विझत आहे का जळत आहे, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे, बोरकर साहेबांना सांगितलं दारूच्या बद्दल किंवा बरेचसे लोक दारूच्या मार्गात लागले. अहो, आमच्या भगव्या टोप्या टाकणारे गुरुदेवा फंदडचे दारू पितात, कोणाला बोलावा? जिथं भजन स्पर्धा राहते तिथं हे भजन म्हणणार दारू पिऊन जातात. मग दिवा विझल किंवा राहील, जरा थोडा कडू वाटत असेल तुम्हाला माझ्या बोलणं, जे बोलताय ते ते बोलतो, तुम्हाला वाटेल तर ठीक, काय वाटते तुम्ही पहा, पुन्हा नका बोलव, आम्ही येणारही नाही. पण गुरुदेव सेवा मंडळाचे लोक दारू प्यायला लागले, मग बाकीच्या तरुण पोरं काय झक मारते तेही दारू पितील ना. मग त्याच्यासाठी आपण दुरुस्त व्हावा म्हणून मुलांना दुरुस्त करावा, हे कार्य ग्रामगीता शिकवते. कारण सांगणारा खरा झाला, ऐकणारा वाया गेला, असा समज ज्यांना केला तो बुडाला अहंकार. एका ठिकाणामध्ये भजन स्पर्धा होती, चिमूर क्षेत्रामध्ये, नेरी गावामध्ये मोठं भजन मंडळ. आतापर्यंत त्याच्या कधी नंबर कटला नव्हता. दोन वर्षात.
अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मंजूर झालेल्या पुसद, पोफाळी, कुपटी, उमरखेड यांसारख्या इतर रस्त्यांचं काम हे गेल्या दहा ते अकरा महिन्यांपासून सुरू आहे. मात्र कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांकडून कामाच्या ठिकाणी पर्यावरणाचे नियम पाळले जात नसल्याची गंभीर तक्रार समोर आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे रस्त्याच्या कामामुळे होणारे प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी कोणताही उपाय केला जात नाही. त्यांच्या या बेजबाबदारपणामुळे स्थानिक नागरिकांना धूळ आणि प्रदूषणाचा सामना करावा लागतोय. तसंच रस्त्याच्या दर्शनी भागाला कामाची माहिती देणारा कोणताही फलक लावण्यात आलेला नाही. सध्या सुरू असलेलं काम हे ढिसूळ पद्धतीनं होतंय. त्यामुळे प्रशासनानं या गंभीर बाबींची तात्काळ दखल घेऊन कंत्राटदाराला तातडीनं समज द्यावी आणि नियमानुसार दर्जेदार काम पूर्ण करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
यवतमाळ जिल्ह्यातील भांबरखेडा ते मुळावा या चार कोटी रुपयांच्या दोन हजार बावीस पासून रखडलेल्या रस्त्याच्या कामामुळे कंत्राटदार देशमुख हे अडचणीत सापडले. या रस्त्याच्या कामासंदर्भात सामाजिक कार्यकर्ते प्रशांत सोनकांबळे यांनी उपोषणाचा इशारा दिला होता. मात्र कंत्राटदाराशी झालेल्या फोनवरील चर्चेदरम्यान त्यांची अत्यंत भावूक आणि त्रस्त अवस्था पाहून आणि महाराष्ट्रातील कंत्राटदारांची सध्याची बिकट परिस्थिती लक्षात घेऊन सोनकांबळे यांना त्यांची दया आली. कंत्राटदाराला मदतीची गरज असल्याचं वाटल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी आपलं उपोषण मागे घेण्याचा निर्णय घेतला. कंत्राटदार देशमुख हे सध्या खूपच बिकट परिस्थितीतून जात असल्याचं वृत्त समोर आले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संतोष आडे यांनी. रिसोडच्या ऋषीवट धाम येथील प्रसिद्ध उंबरेश्वर महादेव संस्थान इथं कार्तिक मासानिमित्त तीस दिवस सुरू असलेल्या काकड आरतीची सांगता करण्यात आली. या जागृत देवस्थानावर भाविक मनोकामना पूर्ण करण्यासाठी, नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे वर्षभर दर्शनासाठी इथं मोठी गर्दी असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कार्तिक मास संपताच नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काकड आरतीच्या सांगतेनिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारो भाविक भक्तांनी शिवशंभो उंबेश्वराचं दर्शन घेऊन या महाप्रसादाचा लाभ घेतला. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
आमची हात जोडून सर्व भक्तांना नम्र विनंती आहे.
राम जी की लीला है न्यारी.
उमरेश्वर भगवान की जय. हा आवाज उमरेश्वर संस्थानहून येत आहे. उमरेश्वर संस्थानवर महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे, तरी जास्तीत जास्त भक्तांनी येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्व भक्तांना नम्र विनंती आहे. तसेच चुकून बोलून कोणाला आमंत्रण गेले नसेल त्या भक्तांना पण आमची नम्र विनंती आहे, हेच आमंत्रण समजून उमरेश्वर संस्थानवर प्रसादाकरता येण्याची कृपा करावी. बोला उमरेश्वर भगवान की जय.
आमची त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.